मराठा समाजाला आरक्षण मिळावे व त्याचे कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हिवरेतर्फे नारायणगाव तालुका जुन्नर येथील युवक राजू भोर हा गेली सहा दिवसांपासून आमरण उपोषणाला बसला आहे. वीस तारखेला मराठा आंदोलनासंदर्भात विशेष अधिवेशन बोलवण्यात येणार असून आपण उपोषण मागे घ्यावे यासाठी जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी राजू भोर यांना विनंती करण्यासाठी आज हिवरेतर्फे नारायणगाव येथे उपोषणस्थळी भेट दिली. आपले वडील म्हणजेच माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे निधन झाल्यानंतर आज पहिल्यांदाच उपोषणस्थळी आमदार अतुल बेनके यांनी भेट दिली. आपण उपोषण सोडणार नसल्याचे भोर यांनी यावेळी सांगितले. आमदार बेनके यांनी तसेच तहसीलदार रवींद्र सबनीस तसेच स्थानिक ग्रामस्थ विकास भोर, नितीन भोर, शिवदास विधाटे, नारायण भोर, गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच पत्रकारांनी देखील त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली तरीही त्यांनी त्या अमान्य केलं. यावेळी नेमके आमदार अतुल बेनके, तहसीलदार सबनीस, उपोषणकर्ता राजू भोर काय म्हणाले याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
मोठी घटना, दुःखद घटना घडली. त्यांचे वडील आपल्यातून निघून गेले, परंतु ते दुःख बाजूला ठेवून एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी त्यांचा एक जुन्नर तालुक्याचा नागरिक एक उपोषणाला बसला आहे हे त्यांना कळाल्यानंतर ते लगेच या ठिकाणी माझं मन वळायला आले किंवा माझी तब्येतीची चौकशी करायला आले. खरंच मला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु माझं उपोषण सोडत असताना मला फक्त दादांना एकच सांगायचं आहे, उपोषण मी काही सोडणार नाही जोपर्यंत जरांगे दादा पाटील मग वीस तारीख असो बावीस असो, कधी ते ज्या दिवशी उठतील तिथून मी एक क्षणाचा विलंब करणार नाही आणि माझं उपोषण सोडणार. मी ह्या उपोषणाला बसण्यामागचा उद्देश एवढाच आहे की जे काही आमदार आहेत त्यांनी त्या विधान आपल्या ह्याच्यात अधिवेशनात आपली मराठा समाजाची भूमिका तिथं मांडावी, आरक्षणासाठी मदत करावी. आणि अजून एक मी मागाशी म्हटल्याप्रमाणे दादांनी जर प्रयत्न केला, दादांचे जे मित्र आहेत अजितदादा पवार आपले उपमुख्यमंत्री, त्यांना जर दादांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही मनोज दादांना तुमची भूमिका जर स्पष्ट असेल का यांना आरक्षण द्यायचे, ती भूमिका तुम्ही मनोज दादांना सांगावी.
सुरुवात झाली की किडनी ट्रेसमध्ये आहे सध्या.
सर, प्रशासन पातळीवर काय प्रयत्न सुरू आहेत?
प्रशासनामार्फत त्यांना विनंती करण्यात येत आहे. काल पण नायब तहसीलदार येऊन गेले, सर्कल, मी पण दोनदा त्यांच्याशी काल फोनवरून बोललो, त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. आज पण त्यांना विनंती केली. आमची विनंती अशी होती की शेवटी तुमची तब्येत महत्त्वाची आहे, धरणं आपलं जे काही भावना आहेत त्या निश्चित आपण मांडाव्यात, त्यावर दखल घेऊन आम्ही सुद्धा वरती रिपोर्टमध्ये करत होतो. परंतु आज उपोषणाचा पाचवा सहावा दिवस आहे, तर त्यांनी उपोषण सोडावं अशी विनंती मी प्रशासनातर्फे त्यांना वारंवार करत आहे.
भोर हा माझा जुना सहकारी आहे.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं वर अत्यंत खूप त्याची गाढा अशी आदर, निष्ठा, प्रेम खूप मोठ्या प्रमाणात आहे. कारण आम्ही अनेक गड किल्ल्याच्या मोहिमेला जेव्हा जेव्हा जिथे जिथे गेलो तेव्हा तो खूप सगळ्यांच्या पुढे असून काम करायचा. मग शिवनेरी किल्ला असेल, हडसर असेल किंवा अनेक गड किल्ल्यावर आम्ही रायगड किंवा इकडे तिकडे फिरत असताना तो कायम माझ्याबरोबर सहभागी राहायचा. मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणाला आता परत बसले आणि मनोजदादा हे महाराष्ट्रातले मराठा समाजाचे नेते म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी ही भूमिका घेतली की मनोजदादा जर उपोषणाला बसले असेल तर मी पण उपोषणाला बसणार. आणि आता पाच सहा दिवस झाले. आमच्या घरात एक वडील गेल्यानंतर अजून दशक्रिया आता एकवीस तारखेला आहे, पण तरीसुद्धा मी लोकप्रतिनिधी आहे, मी मराठा समाजाचा आहे, म्हणून आमच्या राजूची काळजी म्हणून मी आज इथं आलो आहे. त्याने उपोषण सोडावं असं माझी त्याला एक मित्र म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक मराठा समाजाचा त्याचा एक सहकारी म्हणून त्याला विनंती आहे की आता सरकारने पण वीस तारखेला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत कायदा पारित करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यातून तो निर्णय होणारच आहे. मराठा समाजाचा एक भाऊ म्हणून की त्यांनी ते थांबलं गेलं पाहिजे. बाकीच्या पातळीवर मी एक मराठा समाजाचा आमदार म्हणून कायम पुढंच आहे. मी जेव्हा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोजदादांनी पुढचं पाऊल उचललं तेव्हा मी मराठा समाजाच्यासाठी आमदारकीचा राजीनामा पण द्यायला तयार आहे असं मी सांगितलं. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला मनोजदादांचा फोन आला आणि ते म्हणले विशेष अधिवेशनाची मागणी करा, राजीनामा द्यायची काही गरज नाही. मग विशेष अधिवेशनाची मागणी केली. नागपूरला जे अधिवेशन झालं त्याच्यामध्ये तीन दिवस फक्त मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत चर्चा झाली. त्यात सगळ्या आमदारांनी त्यांची भावना व्यक्त केली. आता वीस तारखेला पुन्हा अधिवेशन आहे, पण मी काही अधिवेशनाला जाऊ शकणार नाही, कारण आमच्या घरात आता एकवीसला दशक्रिया आहे, तोपर्यंत काही बाहेर पडायचं नाही. पण मी माझं लेखी पत्र विधानसभा अध्यक्षांकडं उद्या परवाच पाठवणार आहे. म्हणजे ते बाईट करून पण माझी भावना मला जे काय मांडायचे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सांगायचं असेल तर मी माझ्या पातळीवर निश्चित प्रकारे प्रयत्न करेल. आधीच मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण दिलं असं सांगितलंय. त्यांनी मध्ये अध्यादेश सुद्धा काढला. त्या अध्यादेशाच्या आधारे जुन्नर तालुक्यामध्ये प्रशासकीय पातळीवर मराठा समाजाला दाखले मिळण्यासाठी खूप मोठी जोरदार मोहीम चालू आहे. त्याच्या मिटिंगला सुद्धा राजू तिथं होता आणि ते आता सगळ्या प्रक्रियेचा भाग आहे आणि ते सगळं होतंय. फक्त ते सगळे सोयऱ्याच्या थोड्याशा संभ्रमामुळं ते क्लिअरिटी व्हावी त्याच्याकरता तो आता कायदाच पारित करण्याचं ते ठरवलं असल्यामुळं त्याच्यातून अजून क्लॅरिटी येईल. अजूनही मराठा समाजाच्या शंभर टक्के आरक्षणाला ती मदत होईल. म्हणून मुख्यमंत्र्यांनी उचललेलं पाऊल हे सकारात्मकच आहे. त्याला फक्त ते प्रक्रियेच्या माध्यमातून पूर्ण ते क करण्यामध्ये थोड्याशा अडचणी येतात, ते पुढं टाकतायत. जेव्हा आंदोलन मुंबईला धडकलं होतं तेव्हा पण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून विजय उत्सव सगळ्यांनी तो साजरा केला आणि इथून पुढेही ते आरक्षणाच्या संदर्भात वीस तारखेला एक आनंदाची बातमी निश्चित प्रकारे समाजाला ती मिळेल. आणि ऑलरेडी मुख्यमंत्र्यांनी पण सगळ्या गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत. आणि कालही कॅबिनेटमध्ये आजच्या सकाळलाच बातमी वाचली की काल परवाच्या कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये चर्चा झाल्याअंतीच हा वीस तारखेचा अधिवेशनाचं त्यांच्या सगळ्यांच्या मिळून ते ठरलेलं आहे. आणि.